तर आयुषचा हा पहिल्यांदाच अनुभव असणार आहे की लाईव्ह खेकडे पकडताना. हो हो मित्रांनो, आलेला आहे.
काय मोठा आलाय.
ही मस्त आहे ना मोठा जरा.
हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण घरातूनच चालू केलेला आहे. तर आज चाललेला आहोत आपण पगोल्या टाकायला. तर आज आपल्याबरोबर असणार आहे तो म्हणजे आयुष. बाप बेटे दोघंजण चाललेले आहेत पगोल्या टाकायला. आणि इकडे ऋत्वी आहे, इकडे बहिणीचा मुलगा अर्णव आणि बेबी. मग आज खेकडे खायला भेटणार? तुमच्यापैकी कोण येतोय? <laughs> मित्रांनो, आपण काय आज लांब जाणार नाही आहोत, आपल्या गावाच्या जवळच जाणार आहोत. तर आपल्या पगोल्या इकडे काढलेल्या आहेत, आपल्या 7 पगोल्या आहेत. तर आपण पगोल्यांना घास घरातूनच बांधून जाणार आहोत आणि डायरेक्ट मग पगोल्या टाकायला खाजनामध्येच. तर मित्रांनो, आपण घास आणलेला आहे, मच्छी आहे, हे बघा, शिंगाडे मच्छीचे आपण पीस केलेले आहेत. 1 2 3 4 5 आणि 6. तर आपल्याला 7व्या पगोलीला दुसरा काहीतरी घास लावावा लागणार आहे. आणि मित्रांनो, आज आपण थोडीशी टेक्निक अलग वापरणार आहोत. तर हे घास आहे ना, खेकडा लवकर खातो मच्छीचा घास असला तर. तर आपण त्यालाच फळक्यामध्ये आहे ना असे गुंडाळून बांधणार आहोत आणि पगोलीला बांधणार आहोत, म्हणजेच खेकडा लवकर खाणार नाही. तर चला पहिला घास बांधून घेऊया इथूनच. आपली घास बांधायची रस्सी आहे ना मध्ये असते मित्रांनो. तर आज आपण घरामधूनच रेडी होऊन जाणार आहोत. चला, एक पहिल्या पगोलीला घास बांधलेला आहे, पगोली गुंडाळूया. तर ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा घास घेतला आहे, सुकटा आहेत बग्यांची, ती पण टाकूया. पाण्याची बॉटलसुद्धा आपल्याला घ्यावी लागेल. आणि चला निघूया आता आपण जायला.
तर मित्रांनो आपण पोचलेलो आहोत परवे खलाटीमध्ये. तर ही आहे खलाटी आणि हा तुम्हाला पुढे दिसतोय ते खाजण आहे. आणि ह्या साईडला हे बघा बाजूला आपला गाव आणि ही इथून गेले ती नदी गेले, ते आपल्या नदीला सुद्धा वरती भरती येते. तर आज आपण गावाच्या जवळच पगोला टाकणार आहोत. तर बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते. तर चला भेटू आपण आता डायरेक्ट खाजनामध्येच पगोल्या टाकताना. मित्रांनो खेकडे पकडण्याचा अनुभव आयुषचा पहिल्यांदा असणार आहे. खाजनामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि आयुषपेक्षा लहान असतानापासून मित्रांनो खेकडे पकडतोय मी. हळूहळू पाय टाक, चल सीधा चल. आणि मित्रांनो ही आहे ती मारांडी आहे आणि ह्या मारांडीचे बघा काटे आहेत ना, टोचतात अंगाला. आणि मित्रांनो अजून भरतीचा पाणी तर आलेला नाही आहे. बघा ह्या पारडीला अजून वरती पाणी आलेला नाही आहे. आपण पगोले टाकून घेऊया. पगोले आपण इथून टाकूया आणि उचलायला आपल्याला इथे करूया. चला आपली ही पहिली पगोली बसवलेली आहे. असे आपल्याला 7 पगोल्या टाकायच्या आहेत. चला पुढची टाकूया पगोली. आपल्या पगोलीला नांगणार आहे पण उचलायला इथून करूया. तर मित्रांनो पूर्ण भरतीचा पाणी हे बघा खारपुटी जागेला पसरलेला आहे आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये पगोल्या उचलायला सुरुवात करणार आहोत. तर तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि ही व्हिडिओ बघित असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्रायबर करून ठेवा आणि अशाच तुम्हाला पुढे आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर आयुषचा हा पहिल्यांदा अनुभव असणार आहे का लाईव्ह खेकडे पकडताना, तेही पप्पांबरोबर. तर मग जाऊया पगोल्या उचलायला सुरुवात करूया. चला कंटिन्यू सोबत राहा. पहिली पगोली आपण उचलूया आणि मित्रांनो भवानी झालेली आहे लहान खेकड्याची. चला घेऊया आपण. बघा साईज बघा आहे बरी, साईज बरी आहे, घेऊया आपण त्याला. पिशवी देते सोनू. बघा डायरेक्ट पिशवीमध्येच.
डायरेक्ट आपण टाकलेला आहे पिशवीमध्ये. आणि मित्रांनो आपली भवानी झालेली आहे. तर पुढे पुढे बघूया मित्रांनो आपल्याला मोठे खेकडे बघायला भेटतायत काय. तर मित्रांनो आपण ही दुसरी पगोली उचलायला आलेलो आहोत. तर बघूया ह्या पगोलीमध्ये आपल्याला काय भेटतोय का. आणि मित्रांनो आलेला आहे, हे घे पकड पकड. आणि मित्रांनो आपल्याला पहिल्याच साईजचा आलेला आहे खेकडा. बघा बघा साईज तीच आहे, ठीक आहे, पण खाण्यासारखी आहे साईज मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला तिसऱ्या पगोलीमध्ये काय भेटतोय बघूया. हो आणि मित्रांनो मस्त हाताची साईज आलेली आहे. हे बघा आपला घास
काय मोठा खेकडा काढलाय.
मस्त आला ना मोठा, घास खाल्ला पण त्याने. तर ही मित्रांनो मादी आहे, ही बघू शकता. आणि हे मस्त आता साईज आहे. तर आपण घास एक्स्ट्रा आणलाय, पण सुकलेल्या बग्या आणल्यात, त्या आपण नंतर बांधूया. बघूया ह्या पगोलीमध्ये आपल्याला काय भेटतोय ते. आणि मित्रांनो आलेला आहे साईज बऱ्यापैकी आहे. बघा आयुष येतोय पाठीमागून. साईज आपल्याला आहे चांगलीच. आणि हीच लहान खेकडीच खायला आहे ना मित्रांनो मजा येते. चला हा बघा मित्रांनो आपली सुरुवात तर एकदम चांगलीच झालेली आहे. 4 पगोलीमध्ये 4 खेकडी. आणि मित्रांनो हे बघा ह्या पगोलीसुद्धा आलेला आहे. आणि मित्रांनो आपली खेकडी पकडायची एकदम सोपी पद्धत आहे. चला झाला पकडला. आता मी एकटाच आलो, आयुषला घेऊन नाही आलोय. चला ह्याला मी पकडतो. आणि ही आपल्याला मादी भेटलेली आहे, एकदम साईज आहे बरी आहे.
मित्रांनो आलेला आहे, साईज आपल्याला तीच येते. हे बघा साईज आपल्याला तीच आहे. आणि हा बघ मस्त साईज आहे नाही पण.
बऱ्यापैकी साईज आहे मस्त.
आणि मित्रांनो हे बघा साईज बरी आहे. आणि बघा हे ओरडत आहे ती गावातली पोरं सुद्धा आलेत पगोल्या टाकायला. आणि मित्रांनो हा बघा साईज एकदम मस्त आहे. हे बघा साईज, हे पण मादी आहे. आणि मित्रांनो किरवी भेटत गेली ना तर अजून जाम मजा येते पकडायला. बघा घास काय केलाय, ठिकलाय आपला अजून घास. हो हे बघा साईज बरी आहे, हे पण मादीच आहे मित्रांनो. हो हो मित्रांनो आलेला आहे.
काय मोठा आलाय.
ही मस्त आहे ना मोठा जरा.
हा.
ह्या पगोलीत आपल्याला प्रत्येक फेरीला भेटलाय ना.
हम्म.
हे बघा हाय मित्रांनो, बरी साईज आहे बघा, नर आहे हा. मग आयुष, आज खेकडे पकडताना कसं वाटतंय?
मस्त.
मजा येते?
हम्म.
पकड पिशवी पकड. चला आपण परत टाकून घेऊया. तर मित्रांनो इकडे बघा पियुष सुद्धा आलाय पगोला टाकायला. किती भेटली?
हात पाच हात.
हा बघ किती मजा करतोय. <laughs> तर हे बघा इकडे पियुषने सुद्धा एवढी पकडल्यात, पासा आहेत ना.
असा हो.
आणि खाजनामध्ये अजून त्या साईडला पण पोरं आहेत. आता पियुष ह्या साईडला मला भेटलाय, म्हणजे माझ्या बाजूलाच पगोला टाकतोय. आणि मित्रांनो 7 किलोचा खेकडा भेटलेला आहे आपल्याला. हा बघा केवढा आहे, सोडूया आपण ना.
हम्म.
तर मित्रांनो घरी जाता जाता 7 किलोचा खेकडा आपल्या पगोलीत आलेला आहे. सोडून दिले आपण त्याला. आणि मित्रांनो लास्टला जाता जाता पण आपल्याला आलेला आहे. आणि मित्रांनो ह्या पगोलीने आपल्याला प्रत्येक फेरीला किरवा दिलेला आहे. चला आता आपली घरी निघायची तयारी आहे. आपल्याला पगोलीचा घास सोडावा लागणार आहे, कारण आपण नेहमी पगोल्या टाकून गेल्याच्या नंतर घास सोडून टाकतो, कारण कुत्री मांजरं नंतर पगोल्या चावून टाकतात. तर चला पगोल्याचा घास सोडूया आपण पहिला. आणि मित्रांनो ह्या सुद्धा पगोलीमध्ये आलेला आहे खेकडा. अरे
काय झाला?
गेला, पगोली फाटले, लहान साईज होता, जाऊ दे. तर चला मित्रांनो आता आपण खाजनामधून निघतोय बाहेर जाण्यासाठी. तर आता आपल्यासोबत पियुष सुद्धा आहे आणि आता ह्या पाण्यामधून आपल्याला वाट काढत बाहेर जायचं आहे. पाणी भरला की समजत नाही आपण कोणत्या रस्त्याने आतमध्ये आलो ते. तर चला जाऊया आपण आता बाहेर. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत घरी आणि फ्रेश वगैरे आपण झालेलो आहोत आणि आतुरता आहे ती आता खेकडे किती पकडून आणलेत त्याची. तर इकडे मंडळी बघा बसलेली आहे, किती भेटलेत खेकडे ती बघण्यासाठी. बघा खेकडे किती आणलेत ते. बघा आपली इकडे पिशवी आहे, मग इधर खोल.
या लवकर बघायला.
होतो.
आई सुद्धा फ्रेश झालेला आहे. आंगडे सकट आणले तर. अरे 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 बाबा, खडखड हात ठेव वर वर वर, असं वर ठेव, वर ठेव, अरे वर ठेव त्यांच्या आई झाकण जाण, अगं वरती ठेव असं, शांत होते.
3. अरे
तर मित्रांनो ही बघू शकता आज आपण आणलेली खेकडी. पृथ्वी
पप्पा इतकी जास्त खेकली आणली.
बघ किती भेटलेत, किती आहेत बघ, किती असेल तरी पण अंदाजे
20 असतील.
20 असतील ना. हे बघा आजची खेकडी. तर आता आपण हे किरवी ठेवूया टपामध्येच आणि मग संध्याकाळी बनवूया मस्त झणझणीत खेकड्यांचा रस्सा. तर मग मित्रांनो तुम्हाला खेकड्यांच्या रेसिपीचा सुद्धा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, तर तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवूया. तर मग आयुष आज मजा आली खेकडी पकडायला.
हो.
तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक कर.
भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.